काय आहे?
इकडे थांबा, इकडे इकडे.
काय झालं?
कुंजवन आज झोपलेला आम्हाला. एक काम करा, इथं काहीतरी जरा देवाधर्माची जागा दिसते मला.
पुढं आहे. हा, अरे बाबा देव बाप्पा आहे दर्शन.
हा एक काम करा, दर्शन घ्या बरं. हम्म अशा देऊन पाहून का अशा ना उभ्या ना
मग
असं जरा गुडघ्याच्या कोण ना घासणी करा ना घासणी.
इथं देवाचं दर्शन करावं लागेल का?
हा दर्शन करावं लागन.
आषाढ देव जमाल नाही का?
अजिबात देव पावत नाही दर्शन करा ना घासणी करा.
बरं बरं बरं.
वाटलं त्यांनी कोण आज देवा केलं दर्शन.
काय रे, केलं ना दर्शन?
लय अवघड झालं देवा,
आता दर्शन केलं ना अवघड होत राहतं का?
मी पाहिलंच नाही.
काय झालं?
तिथं बारीक पोरा सांगत गेलो दिसत.
काय रे?
या पाय, या पाय, हेच दिसतं पाहते कुंजीवन आता.
वा वा पिद्या, आपण कुंजवनामध्ये आलो.
अहो हे पहा ना कुंजीवन.
काय हे पिद्या, अरे चालतानी बोलता कुंजवनामध्ये आलो.
हा हो
अरे गवळणी काय दिसत नाही पिद्या.
आज त्यांनी कुठेतरी बसेल काय ना कोपऱ्यात, आज त्यांनी कुठेतरी पाहू का.
कुठं आहे पण? काय बरं मला तर काही दिसना बा.
एक काम करा, या इथं नाही दिसत तुम्हाला, त्या त्या पुढच्या कोपऱ्यामध्ये जाऊन पाहू आपण.
काय रे कुठं?
हा
चला चला पुढे चला.
देवा याच्या पाहते कुंजीवन
वा वा, हेच ते कुंजवन आहे.
गेल्या रेल्वेत बसून आई
ए येईल नाही का?
काय
हेच ते कुंजवन आहे.
बरोबर देवा,
अरे बाबा, चालतानी बोलता कुंजवनामध्ये आलो.
हा
गवळणी काय दिसत नाही पेंद्या.
बरोबर देवा. देवा तुम्ही गवळणी पाहिलं नाही का?
नाही ना रे.
पहा तुम्ही चांगलं, या आपल्या कार्यकडे लक्ष राहू द्या.
काय बर
तुम्हाला गवळण दाखतो मी पटकन दिसलं की आता
बरोबर, तुझी गाडी ज्या दिशेने जाईल.
त्या दिशेला तुम्हाला गवळण दाखतो.
बर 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 बर.
हा ध्यान राहू द्या, तिकडं पहा बोगस कडं.
हा फोकस नाही, फोकस म्हणते त्याला.
हा ध्यान राहू द्या.
हा
या पहा, या ह्याच त्या भामट्या.
वा पिद्या, ह्याच त्या गवळणी आहे. पिद्या पिद्या,
काय गवळणी ही देवा. आ
ह्याच त्या गवळणी आहे.
ह्याच त्या गवळणी.
पिद्या, अरे खरंच काय भाई आहे, काय भाई आहे,
आओ खरंच काय बाई आहे, काय बाई आहे, तशी तुझी आई आहे.
आई का माझी? अरे सरपड कोंड्या होय बाग होय तू.
मपली मपली वय पुढं
ऐकलं बाई राधा गे, हे बाई राधा गे, राधा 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 गे माझी राधा, हे हे राधा राधे, मला सोडून जाऊ नको गे राधा.
देवा आव देवा तुम्हीच गेलते कुठे इतके दिवस सोडून.
राधा, अरे तू तू मेरी जान है राधा,
बाप किती जवळ देवा भेटली आपली. हा
तू तू मेरी जान है राधा.
हम्म तू मी तू भी मेरा जवान है.
देवा देवा, किती दिवस झाले भेटली आपली वाली.
वाघ.
देवा, तुम्हाला मी सुधूर देणार नाही उद्या थांब.
अगे बाई राधा गे, हे बाई राधा गे, राधा.
देवा,
आनंदाने देवाची सेवा करावं आणि आपला मार्ग मोकळा करून घ्या.
हो.
अहो देवा, अहो तुमची सेवा केल्याशिवाय पाणी सुद्धा पित नाही.
हा. असं चार चार खाऊन चार चार बाऱ्या जेवून येतात, पाणी पित नाही.
अहो तीन वेळेस पूजा करते देवाची, तीन वेळेस,
नुसतं पाणी मिळत नाही, खाते ते.
असं तीन वेळेस, दुपार, संध्याकाळ, तिसरा पार.
तीन वेळेस, पण पोटभर जेवण घेते पहिले.
असं असं मग खाल्ल्याशिवाय काय देव भेटत राहतो का?
भेटत राहतो का? अहो आजचा दिवस जाऊ द्यायचं असतं.
काय जाऊ द्यायचं असतं?
आ अहो तुमची तिरकाळ भक्ती करते देवा, आजचा दिवस तरी असं जाऊ द्यायचं असतं?
आपा उद्या दादा, मग काही नाही होत.
जाऊ देणार नाही.
अजिबात नाही.
हा.
म्हणजे तुमची चरण सेवाच करायची.
आनंदाने देवाची सेवा करा.
हो.
तुम्हाला ओळखलं नाही का? अरे पायाच्या नखापासून ओळखा.
ही मुद्री कोणाची?
ए नालायका, अरे मूर्ती मूर्ती तुला माहिती आहे, मूर्ती असे साजरी, मूर्ती असे साजरी.
मूर्ती मूर्ती. हा, बारीक पोरं कशी पाहत ती
नालायक, तुझ्या पादरी नाही, साजरी.
ऐकलं पादरी.
ए, साजरी म्हणायचं.